आज
माझी आई दिसली तर मला वाटते ना शिलगावात माझा भावा भाताने टाकलाय. हा इथले तू या परिसरातले जरा हिडू टाक.
टाकीन टाकीन, नक्की टाकीन.
हा बापाने इंग्लिश शिकवलं नाही ना, प्रॉब्लेम होतो इंग्लिश बोलायला. थोडं मुली काय शिकवतात मग हसतात पण मला इंग्लिश मला येत नाही.
हा असं आहे. असं घ्या, असं घ्या, चुकतो माणूस, माणूसच चुकतो.
असं बापाने कसं सातवी पास केली, जे घंटा लावला पाठवलं.
भावीन संचिता आणि आग कुठं लागलेली बघा, इथं लागलेली आग पूर्ण पूर्ण 2:30-3 वाजेपर्यंत जळत होती. नंतर विझवली अग्निशमन दलाने आणि मग गेले सर्वजण. तरी सकाळी लागलेली, कारण की इथे फॉईल आहेत ना आतमध्ये, फॉईल पेपर आहे त्याच्यामुळे लागले. हात धुवले. मस्त holi जवळ. आणि बघा आता सर्व आम्ही ढकलून घेतले, अजून ढकलतात. शरदना आहे आणि वाणे आपला, आणि आजूबाजूची पोरं आल्यात. शकताय बघा चालू झालंय. आता काय एरर आला. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता दुसरा ब्लॉग शूट करतो होलीचे, म्हणजे धुलिवंदनाच्या दिवसा दुसरा. अजून पूर्ण दिवस पडले, आज काय काय घडतं ते तुम्हाला दाखवीन. आता मी चालू आहे आमच्या गावात द्वितीय पुण्यस्मरण आहे आमच्या बाबांचं, म्हणजे तर तिथं चालू आहे, तिथं पाया पडून येतो, मग त्याच्यानंतर तुम्हाला इकडे येऊन भेटतो. पुण्यतिथीमध्ये आलो होतो, चालेल आत्यासा भेटल्या, तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा आत्यासा बसल्या. हे आत्या, ही कराव्याची आत्या, ही कोपरखैरण्याची आत्या, ही 1 2 3 या तिच्या मुली. तर माझ्या व्हिडिओ बघता तर मला कमेंट नाही करत ना, मग मला कसं समजणार माझे व्हिडिओ बघता तुम्ही?
अभी नेक्स्ट टाइम लाइक करेगा, शेयर करेगा, सब्सक्राइब करेगा, सब करेगा.
हा
मेरे भांजे को बहुत बहुत सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो सब लोग.
हा. आणि आत्याचं सुद्धा युट्यूब चॅनल आहे, काहीतरी नाव काय आत्या तुझ्या युट्यूब चॅनलचं सांग मला. हा सांग. हे बघ, हो आखरी करता, सांग नाव.
काय कोणता आहे माझी युट्यूब नाही कॅन्सल आगरी रेसिपी युट्यूब सारिका तांडेल.
रेसिपीचं चॅनल आहे मग युट्यूबचं चॅनलचं नाव सांग ना. आगरी रेसिपी कोणी असेल तर सबस्क्राईब करा.
हा
बोला आता काही बोल. आज
माझी आई दिसली तर मला वाटते ना शिलगावात माझा भावा भाताने टाकलाय. हा इथले तू या परिसरातले जरा हिडू टाक.
टाकीन टाकीन, नक्की टाकीन, नक्की टाकीन.
हा हा
वास्कर आली
मग तुला मी लाईक करीन, शेअर करीन, सबस्क्राईब करीन, सगळं करीन, भरपूर तुला भेटेल सबस्क्राईब.
सबस्क्राईब
बापाने इंग्लिश शिकवलं नाही ना, प्रॉब्लेम होतो इंग्लिश बोलायला. थोडं मुली काय शिकवतात मग हसतात पण मला इंग्लिश मला येत नाही.
हा असं आहे. असं घ्या, असं घ्या, चुकतो माणूस, माणूसच चुकतो.
असं बापाने कसं सातवी पास केली, जे घंटा लावला पाठवलं. करा कामा मरा.
कोण दिला ना उसा करून दिला बापासनी काय.
त्यांच्यासोबत जाम मस्ती केली आणि बघा बघायला तुम्हाला भेटेल कशी मस्ती केली आत्ता साहेब. जाम म्हणजे एकदम फ्रेंडली आत्या सर. आता बघा तुम्ही जेव्हा नवरात्रामध्ये जाणार त्यांच्या घरात.
आला ब्लॉग बनवला.
हे बघ इथं सुद्धा आत्यासा बसल्या आणि त्रिशा आणि सोहनी बघा मस्त खेळते भांडी भांडी. हे बघा पाणी घेतलंय ना, पाना तोडून आणलं नाही बघा गॅसवर भांडी.
माझी कशाची
कशाची भाजी केली सोहनी? तू भाजीच बनवतो ना गॅसवर, मग काय बनवतं?
नाही नाही.
हा त्रिशा कशाची भाजी बनवलं? भाजी पाल्याची भाजी.
ना वाटाण्याची,
वाटाणे वाटाणे कुठं दाखव मला वाटाणा त्याच्यानं.
म्हणजे खोटं खोटं वाटाणा.
खोटं खोटं वाटाणा. एक टकल्या, दोन टकल्या, तीन टकल्या.
ए चल बस माझी टोपल्या.
हो टकल्या बघा, कण टकल्या, हो टकल्या, ए टकल्या
दादा, तिथं बॉक्सर बघ माकड. तो माकडा बोल ना, ते बॉक्सर माकडा बोल पहिला. नुसतं करून झोपायला येतं.
टकल्या.
चल तांदूळ दादा.
मला चार माझ्याकडे पिशव्या होत्या, त्या पिशव्या मी यांना दिल्यात. चौघांना चांगले एकमेकाच्या मारायच्या. holi केला, तीन टकले, एक विदाऊट टकला. हे एक टकला बघा, जिंकल्यावर देईन मी मला द्यायचं ते.
आणि जिंकल्यावर काय भेटेल?
काय दोन टकला, तीन टकला आणि एक.
मग आपण तू आमच्या बॅट बॉल
आता कोण कोणच्या मारतो बघू, कोण कोणाला टिचतंय बघायचं आता.
ए गाड बन, गाड बन. आम्हाला काही पाहिजे ना, तू आमच्या बॅट बॉल घे.
मग ऊन खपल्यावर केली.
चल बस झाला, पण गेली.
हां तर मी यांच्यावर टॉस उडवतो, $10 आहे, छापा काटा करतो. बघू कोणाला काटा येतो ना कोणाला छापा येतो. आदर्श टीममध्ये आदर्श आणि प्रथम आहे आणि सोहमच्या टीममध्ये सोहम आणि मंथन आहे. बघू चला आता काटा उडवतो. हे बघा कॉईन
छापा आला पाहिजे.
उडल्यानंतर बोलत हा छापा काटा.
छापा छापा आले.
छापा आले, हे बघू शकता.
तुम्ही आम्हाला मारा.
तर पहिला सोहम त्यांच्या टीममधून आदर्श टीमला मारण्यात येईल. बघूया कसं काय. 1 2 3 स्टार्ट. मार. गेला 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 गेला. चल चला आता तुम्ही मारा. एक मार तर लागला लागला लागला. आता मार चल, आता तू मार सोहम. हे बाजूला आला तू, चल. हे याने एक चान्स परत ते मार परत सोहम तू त्याला. यो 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 ना पुगा मार. गाठ बांध त्याला नीट व्यवस्थित मार त्याला. चल सोहम त्यांचा पॉइंट गेलेला आहे. आता आदर्श मारणार आहे. ए मारा तुम्ही दोघं राहता उभं मंथन. तुम्ही जवळ कुठं होतं? लांब राहा तुम्ही. ए लांब राहा, गॅप ठेव, गॅप दोघां एक एक कोपऱ्याला तसं ना, एक ते बाजूला एका बाजूला.
चला चल. आदर्श ना एक पॉइंट, आदर्श सेट. बघा भांडतात कसं.
1 पॉईंट 2 पॉईंट.
1 पॉईंट 2 पॉईंट, आदर्शांची टीम विन. ठीक आहे, मी त्यांच्यासोबत क्रिकेट नंतर खेळेन. आता थोडा ऊन आहे, थोड्या वेळाने आपण क्रिकेट खेळू. चला. मगासपासून आराम केला आणि आदर्श आलेली मला खेळायला न्यायला, मी नाही गेलो. थोडा बरोबर एडिटिंग बाकी होती, ती सुद्धा केलेली आहे. आणि हा आजचा दुसरा ब्लॉग आहे, हे तुम्हाला मी मगाशी सांगले. आता चालू आहे होलीवर, जी काय बाकी आहे ती जालायची आहे. आणि नंतर मग येतं पियुषांच्या घरी आग लागली, ती सुद्धा तुम्हाला दाखवतो. पियुषांच्या म्हणजे घराची इथं जो भंगारवाला होता त्याच्या गोडाऊनला आग लागली, म्हणजे तिथं बाहेर त्यांनी जी काही वस्तू ठेवलेली त्याला आग लागलेली आणि ती तुम्हाला दाखवणार आहे. आणि कोणी लावलेली ती सुद्धा करून बघणार आहोत आपण कॅमेरामध्ये. जर आपल्याला दाखवायला भेटली तर आपण नक्की दाखवू. तरी कशी 1 वाजता लागली होती ना ती आग, मग ती आपल्याला त्या तेवढ्या रात्री तिथं डंपर सुद्धा होती, त्याच्यामुळे दिसली तर आपण नक्की दाखवू. तो मस्त holi जवळ. आणि बघा आता सर्व आम्ही ढकलून घेतले, अजून ढकलतात. शरदनाना आहे आणि वाणे आपला, आणि आजूबाजूची पोरं आल्यात. फटाफट ढकलतो, पुन्हा एकदा आग लावतो, म्हणजे पूर्ण जळेल ती, कारण की आग तशी आहे त्याच्यामध्ये. आता फक्त जो काय बाजूला आहे तोच टाकायचा बाकी आहे. तर अजून काय बाकी आहे ते करून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. तर पेटवले, बघू निघतो आता पियुष यांच्या घरी जातो, तुम्हाला सांगितले त्याप्रमाणे. कारण की बघू कॅमेरा चेक करतो मी आता जाऊन, दाखवतो तुम्हाला कसं चेक करणार. ते भावीन संचित आणि आग कुठं लागलेली बघा, बघा इथं लागलेली आग पूर्ण पूर्ण 2:30-3 वाजेपर्यंत जळत होती. नंतर विझवली अग्निशमन दलाने आणि मग गेले सर्वजण. तरी सकाळी लागलेली, कारण की इथे फॉईल आहेत ना आतमध्ये, फॉईल पेपर आहे त्याच्यामुळे लागले. आता चाललो बाहेर भावीन संचय मस्तपैकी. बघा तुम्हाला दाखवतो व्हिडिओ तर आहे की नाही, कारण की त्यांच्या कॅमेराचा जाम इश्यू आहे. बघू आता काय करतात, जेवत सुद्धा असतील, कारण की वाजले 8:15. आता जस्ट इकडून निघालो ना इथं आलो. मग चेक करून तर घेऊ आपण कसं काय, मग तुम्हाला सांगतो मी. बघू शकता आता मी लावलाय CP+ camera आणि तो चव्वा हे बन्नी भावीन बघू शकता. आता रेकॉर्ड दिसते तर दिसल तर चांगली गोष्ट आहे,
झाली स्क्रीन बाबा.
कारण की ते सिस्टम लोडिंग घेतं अजूनपर्यंत, किती वेळ लागेल काय माहिती. आणि तो लॉकच ओपन नाही होत पॅटर्न आम्हाला. होय, 5 वेळा ट्राय केला नाही होत. आता ब्लँक झाले पूर्ण एकदम, ब्लू ब्लू नो सिग्नल.
परत लोडिंग झाले. शकताय बघा, चालू झाले. आता काय एरर आला, चला चेक करतो पटापट, दाखवतो तुम्हाला.
मेसेज बघला, जेवले हात धुवले.
एक गप ना, मेंटल माणूस आहे.
तुम्ही किती टाकला?
तर कोणच नव्हतं यात, मी पाणी घालायला गेलो, कोण नव्हतं, मी लढत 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 यो बी मेंटल उठत नव्हता, मी लढून होता.
बिचारीने एक बादली उचलली, टाकली बिचारी कशी तरी.
गप ना.
बघू शकता रात्रीचे 2:30 वाजलेत आणि आम्ही आग विझवायला आलो सगळेजण. एक कुल्पीने काहीच आग नाही विझवली, काही ओपनच नाही होत. तो मला तर वाटतं टीव्हीचा प्रॉब्लेम, कारण टीव्ही लई जुनी आहे, त्याच्यामुळे तो हार्ड डिस्कच ओपन नाही होत. आणि त्याचा टाईम डेट असा आहे ना, 1/1/2000चा हे झाले, टाईम सेट झाले त्याच्यावर. म्हणजे आजची प्रेझेंट डेट अशी 25/24 जशी आजचा आहे तसं नाही, त्याच्यामुळे तो लॉकच ओपन नाही होत. पॅटर्न आहे ना त्याला, तो पॅटर्न ओपन नाही होत, त्याच्यामुळे प्रॉब्लेमच झाला आहे. बघू आता कोणाला तरी कॅमेरा जो सेटअप करतो ना त्यालाच बोलावं लागेल. टीव्हीचा प्रॉब्लेम आहे म्हणजे ते समजेल आपल्याला, कारण की आपली जी घरची टीव्ही आहे ना त्यालाच लावलं आहे आम्ही, नाही तर मग सेपरेट कॅमेराची ती LCD घ्यावं लागेल. बघू कसं काय, सध्या तर दिसत ना आपल्याला काय झालं त्या. मस्त खेळताना टाकले दोन.
चल खेळतो का बॉल?
हो बॅट बॉल, बॅट बॉल मगाशी बोललो मी नाही खेळलो, आता बरं जेवणाच्या नंतरच खेळलो डायरेक्ट, म्हणजे पचन होईल. बघू आता फॉर्म भरायला आले, त्यांचं फॉर्म भरून घेतो आणि मग तुम्हाला बघू डायरेक्ट जसं जमेल तसं भेटतो. तेच फायनली जेवण करून झाले मस्तपैकी, आता जाऊन चालतो. फॉर्म वगैरे भरले, मी काय त्याचं शूट नाही केला त्या गोष्टीचा, गावातलेच होते. अजून किती जण येतील, 31 तारखेपर्यंत फॉर्म आहेत. जर कोणाला यायचं आहे तर पटापट भरा, म्हणजे आमच्याच गावातले आणि जे आमचे पदयात्री मित्रमंडळ आहेत तेच. तर नवीन कोणाला यायचं त्यांनी सुद्धा फॉर्म भरू शकता. येताना 2 फोटो आणि 750 रुपीज घेऊन यायचा पर पर्सन, आणि जे जुने आहेत त्यांच्यासाठी 650 रुपीज, म्हणजे 650 रुपये आणि 750 असं आहे. तर याला पण सोडायचं, तो पण चालून घेतो मी. आज यांनी क्रिकेट खेळत होता म्हणून रिक्षा नानांनी मागं लावली, पटापट चालून घेतो. आणि अजून काय सांगायचं होतं, ती फुटेज मला काही भेटली नाही. आता बघू, संकेतला बोलवलं आहे, जे नानाच्या बहिणीच्या मुलाला, त्यांनी कॅमेऱ्याचं दुकान टाकलं आहे ना कोलेगावला, तर त्याला बोलवलं आहे. बघू आता जमलं तर नक्की तुम्हाला दाखवेन ती फुटेज. किती दिवस बॅकअप आहे, I think 15-16 दिवस बॅकअप आहे त्या फुटेजचा. जर तेपर्यंत आला ना तर आपल्याला ती फुटेज बघायला भेटेल आणि कोणी आग लावले ते सुद्धा आपल्याला समजेल. जर भेटली तर ते तुम्हाला दाखवायचा नक्कीच प्रयत्न करेन. अजून उद्या आपल्याला हल्दीला जायचं आहे किरण भावाच्या, आज पापड्या आहेत. हा ब्लॉग तुम्हाला I think त्याच्या हल्दीच्या नंतर पण बघायला भेटू शकतो असं मला वाटतं. आजचा धुलिवंदनचा ब्लॉग उद्या तुम्हाला बघायला भेटेल.
आज पापड्या होत्या पण नाही जाता आलं आपल्याला ते आता. तर त्याला सांगितलं मी आमचा असा इश्यू झालेला का नाही जमणार आणि लग्नाला पण आपल्याला पॉसिबल आहे की नाही माहीत नाही. तर लग्नाला मी चाललो आहे, आत्याच्या मुलाचा साखरपुडा आहे कालेर गावामध्ये, तिकडे जायचं आपल्याला त्याच दिवशी, लग्नाच्या दिवशी. आणि सेम टाईम आहे दोघांचा पण. किरणचं लग्न पण 6 वाजता आहे आणि त्याचा साखरपुडा पण 6 वाजताच आहे. तर तिकडून येताना जर जमलं तर आपण वरात दाखवायचा नक्कीच प्रयत्न करेन. गेटमधून बाहेर आला इथून. आता बघा मारायला घेतलं ना मी काठी याला, म्हणजे मारणार नाही पण असं त्याला दाखवतो ॲक्शन करून. तर बघा आता कसं झोपेल. चल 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 आतमध्ये जा, चल चल. बघा आतमधून दोघं जण बघतायत. येऊ का तुम्हाला? लाडात येतो नुसता लाडात. घेन एक चल. कचरा आणलं, कुठून आणलं का माहिती, पिशवी भरून. अजून एकच राऊंड मारतो. त्रास खूप होत आहे 2 दिवस नुसतं, म्हणजे धावपळ चालू आहे ना त्याच्यामुळे. आणि डोळे नुसते असे हे करतात आणि फ्लॅश लाईटवर तर अजून हे करतात, पण ते तुम्हाला दिसणार नाही. माझं मला माहिती आहे काय. बघूया अजून काय काय होतं ते. आणि साखरपुड्याचं कसं आहे मलाच आता प्रॉपर काय तेच नाही समजत. इथून कालेरला कसं जायचं स्कूटी घेऊन तर कंटाळा येतं, एकटा जायचं बोलला तर, आणि घरातलं कोण येणार नाही, मलाच एकटा जायचं आहे. आणि बघू आता ऋतिक वगैरे समजा येत असतील तर मग त्यांना घेऊन जाईन बरोबर. किंवा आज रोडवर गाड्या नाहीच आहेत जास्त, तर नाहीच आहेत, कारण की सर्व थकली ना, आराम करीत असतील. नाहीतर नेहमी रोडवर गाड्या एवढ्या दिसतात ना का सांगू नाही शकत. इथपर्यंत कधी कधी ट्रॅफिकसुद्धा येते. रोड वाढलाय तरी पण हे हॉकर्सवाल्यांमुळे ना त्रास होतो येणाऱ्या जाणाऱ्या चालणाऱ्या लोकांना, गाड्यावाल्यांना, सर्वांना. कारण की जेवढा रस्ता वाढलाय ना तेवढं त्या लोकांनी म्हणजे असे धंदे मांडले. तर कशाचं पण असू दे, चायनीज वडापाव वगैरे, भाजीपाला, बूट चप्पल, कपडे वगैरे रोडवर विकतात ते, त्यांच्यामुळे सर्व लोकांना त्रास होतो आहे. हे तुम्ही माझ्या आधीची व्हिडिओ बघितली असेल त्याच्यामध्ये आहे. पुन्हा एकदा मी व्हिडिओ बनवणार आहे, बघूया काय फरक पडतो की नाही. मला तर नाही वाटत काय फरक पडतो, कारण नगरपालिका सरळ सरळ हप्ता घेते आणि असे खूप जण आहेत का ते हप्ता घेतात. मला सर्वांचं माहिती आहे नाव, आणि आमच्या गावातील भरपूर जणांनी कंप्लीटसुद्धा दिली, पण काही याच्यावर लिगली ॲक्शन घेत नाही. चालतं तोपर्यंत चालू दे, जेव्हा कोणाचा अपघात होईल आणि मोठ्या लोकांचा कोणाचाही असू दे, बोलायला पाहिजे. असे गोष्टी घडू तर नाहीच बिलकुल, पण अचानक घडतात ना, तेव्हा लोकांना जाग येईल, तेव्हा समजेल का या गोष्टी आपण जेव्हा बोलले होते तेव्हा जर झालं असतं तर बेटर असतं. पण जेव्हा ते आपल्या स्वतःच्या अंगाशी येईल ना तेव्हा त्यांना कळेल का या गोष्टी आपण नव्हत्या करायला पाहिजे, या चुका नव्हत्या करायला पाहिजे.
चला चालून वगैरे झाले, बॉक्सरला सुद्धा सोडला आणि ते कुत्रं होतं ना मगाशी बाहेर निघले आणि पूर्ण कचरा घेऊन आले, म्हणून मी त्याला हे करत होतो. आणि पूर्ण कंटाळा आले, कंटाळा, कारण की अख्खे दिवस 2 दिवस झाले झोप नाही भेटले, प्रॉपर झोप नाही. रोज 5 वाजता झोपतोय आणि परत 8 वाजता उठायला लागतं. 5 वाजता झोपतोय, 8 वाजता, 5 वाजता होते पण जाणून बुजून झोपतं म्हणून 8 वाजता उठायला भेटतंय, नाही तर काहीच नाही. नाही तर मग पूर्ण रात्रभर झोप नाही. अजूनपर्यंत डोळ्यावर जाम झोप येतं. चला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशीच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.